KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
तीन जानेवारीपासून अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासाठी मुंबई आझाद मैदान येथे विना अनुदानित शाळा कृती समिती व समन्वय समितीचे आंदोलन सुरू आहे. राज्य शासनाने या आंदोलनाची कोणतीही दखल घेतलेली नाही व अनुदानाचा पुढील टप्प्याची घोषणा केलेली नाही. याच्या निषेधार्थ इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा पेपर तपासणीवर माध्यमिक विनाअनुदानित शाळा कृती समिती व उच्च माध्यमिक विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने बहिष्कार घालण्यात आला आहे. याबाबत KOP माझाने विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे व उच्च माध्यमिक विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य सचिव चंद्रकांत बागणे यांच्याशी संवाद साधला. यावेळी भारत शिरगावकर, शिवाजी कुरणे, उत्तम जाधव, संदीप कांबळे, भानदास गाडे, दिग्विजय कांबळे, नेहा भुसारी, भाग्यश्री राणे, आर्वीकर सर, साळुंखे सर, स्वप्नील तोडकर यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून आझाद मैदान मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पुढील टप्पा अनुदान मिळण्यासाठी शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे आणि याचाच एक भाग म्हणून इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेवरती तपासणीवरती शिक्षक समन्वय संघानं बहिष्कार टाकलेला आहे. आणि त्यानिमित्त आज आम्ही कोल्हापूर विभागीय कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी माननीय विभागीय सचिव यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत. माननीय सचिव साहेबांना सांगितलं की आम्ही कोणत्याही प्रकारचे दहावी आणि बारावीचे पेपर तपासले जाणार नाहीत, त्यामुळे पेपर आम्ही आमच्या शाळेकडे तुम्ही कुणीही पाठवू नयेत. जे पेपर गेले असतील, शाळेत पोचले असतील तर त्या मुख्याध्यापकांनी स्वतःच्या कस्टडीमध्ये पेपर ठेवायचे आहेत, कोणालाही तपासायला द्यायचे नाहीत. जोपर्यंत संघटनेचा आदेश पुढचा येत नाही तोपर्यंत त्या पेपर तपासणीत हातसुद्धा घालायचा नाही. जर एखाद्याला बोर्डातून प्रेशर आलं, धमक्या आल्या, आणखी कोणत्याही प्रकारचे कारणं बोर्डातून येत असतील त्वरित आमच्याशी संपर्क त्यांनी साधावा. ते संपूर्ण महाराष्ट्रातील दहावी आणि बारावीच्या सर्व शिक्षकांना आमची विनंती आहे की बोर्डाचे कोणतेही पेपर तपासू नयेत. धन्यवाद.
मुंबई आझाद मैदान इथं उपस्थित आहे. त्यांचा अनुदानाचा प्रश्न मिटलेला नाही आणि यासाठी महाराष्ट्रातून तीव्र निषेध होत आहे. यासाठी आज आम्ही पेपर तपासणी बहिष्कार टाकत आहोत आणि यासाठी खंडेराव जगदाळे, शिरगावकर सर आणि टीम आम्ही इथं उपस्थित आहोत. शिक्षकांना एकच निरोप मेसेज आहे की जोपर्यंत आपला अनुदानाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत आपण कोणताही पेपर, कोणत्याही विषयी पेपर आपण तपासणार नाही. आणि जर अशी कोणाला धमकी आली की बाबा पेपर तपासलाच पाहिजे, ते कृपया तुम्ही समन्वयक संघाशी संपर्क साधावा आणि हा प्रश्न तातडीनं निकालात लावावा. कारण का हा प्रश्न जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत आपण आपलं आंदोलन तीव्रच करणार आहोत.
पेपर तपासणी बहिष्कार कायमच राहणार आहे, जोपर्यंत आपला प्रश्न भेटणार नाही तोपर्यंत. तरी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना विनंती आहे की आपण स्वतःच्या हितासाठी महाराष्ट्राचं हित न लपवता आपल्या वेतनाचा प्रश्न मिटवण्यासाठी पगार माझी जबाबदारी आज समजून आपण सगळ्यांनी या संघटनेशी सामील व्हावं आणि हा प्रश्न तात्काळ मिटवण्याची मदत करावी. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.